नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे विजय पाटील. VP creation चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, नवरा माझा नवसाचा चित्रपटाची तारीख जाहीर झाली आहे. मित्रांनो, सचिन पिळगावकर दिग्दर्शित नवरा माझा नवसाचा या चित्रपटात गाजलेल्या चित्रपटानंतर तब्बल 19 वर्षांनंतर चित्रपटाचा सिक्वेल म्हणजे नवरा माझा नवसाचा 2 हा चित्रपट येत्या 20 सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. ST bus प्रवासात नवरा माझा नवसाचा चित्रपटाची गोष्ट घडल्यानंतर आता नवरा माझा नवसाचा 2 चित्रपटाची कथा कोकण रेल्वे प्रवासात घडणार आहे. नुकतेच मुंबई येथील श्री सिद्धिविनायक मंदिर येथे चित्रपटाची रिलीज डेट जाहीर करण्यात आली आहे. या प्रसंगी चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक सचिन पिळगावकर, अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर आणि महाराष्ट्र भूषण अशोक सराफ उपस्थित.